अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
युवाशक्ती बहुउद्देशीय सांस्कृतिक क्रीडा मंडळ वडकीतर्फे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. युवाशक्ती बहुउद्देशीय तथा सांस्कृतिक क्रीडा मंडळ वडकीतर्फे आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या दोन दिवसांपासून युवाशक्ती क्रीडा मंडळातर्फे प्रजासत्ताक दिनाची जय्यत तयारी करण्यात आली होती. मंडळाच्या सदस्यांनी रांगोळीतून भारताच्या नकाशाची प्रतिकृती काढली होती. तसेच प्रजासत्ताक दिनी रंगीबिरंगी फुगे व भारताच्या तिरंग्यांनी संपूर्ण परिसर सजवून देशभक्तीवर गीते लावण्यात आली होती. नंतर युवाशक्ती बहुउद्देशीय तथा सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या सर्व सदस्यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना बिस्किटचे वाटप केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता चंद्रशेखर कोवे, रियाज पठाण, उमेश चांदेकर, अजय ठमके, नसरत का पठाण, मोहन शेंडे, गणेश ठमके, दिलीप केराम, गणेश पोयाम, सोमेश्वर केराम, विलास ठमके, विलास जुमनाके, बाबुका पठाण, खेमराज कोवे, मुबारक्का पठाण, संजय कोरडे, मनोज क्षीरसागर, अजित पठाण, आशू पठाण यासह गावातील अनेकांनी सहकार्य केले.
नमस्कार. आज प सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस भारताच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज वडकी येथील युवाशक्ती क्रीडा तथा सांस्कृतिक मंडळ व मित्रपरिवार यांच्या विद्यमाने आज वडकी येथे विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या मंडळातर्फे खाऊ वाटप, बिस्किट तसेच चॉकलेट वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांना देण्यात आले. दरवर्षीप्रमाणे या आमच्या युवाशक्ती क्रीडा मंडळ तसंच मित्रपरिवार यांच्यातर्फे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी यानिमित्त दरवर्षी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप भविष्यात पण केला जाणार आहे. यासाठी आमच्या मंडळाचे कार्यकर्ते सन्माननीय चंद्रशेखर भाऊ कोवे, रियाज भाऊ पठाण, उमेश भाऊ चांदेकर तसेच अजय भाऊ ठमके, गणेश भाऊ ठमके, खेमराजजी कोवे, दिलीप भाऊ केराम व विलासभाऊ ठमके, सोमेश्वर भाऊ केराम, नसरभाऊ पठाण यांच्या मोहनभाऊ शेंडे, बाबूकाभाऊ पठाण यांच्यातर्फे कालपासून मोठ्या मोठी जय्यत तयारी केली होती आणि आज हा कार्यक्रम यशस्वीरित्या यांच्यातर्फे पार पडला. याबद्दल मी सर्वांचे मंडळातर्फे आभार मानतो.
आज गणराज्य दिन, शहात्तरव्या गणराज्य दिनानिमित्त आज आम्ही इथे एकत्र आलो आहे आणि अ, युवा शक्ती म- मंडळातर्फे आजचा जो अ, खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला आहे, त्याच्या मागचा एकमात्र उद्देश म्हणजे की सकाळी जे ब- छोटे छोटे बालगोपाल अ, रांगेमध्ये प्रभात फेरीमध्ये उपस्थित असतात, त्यांची एनर्जी ही टिकून राहावं याच्यासाठी म्हणून आपण खाऊ वाटपाचा कार्यक्रम अ, इथे अ, घडवून आणला. आणि त्यामध्ये अ, विशेष म्हणजे गणराज्य दिन काय आहे याचा संदेश आपण लोकांना दिला पाहिजे. समग्र सगळी लोक आपण एकत्र आलो आणि गणराज्य दिनाचा अर्थ म्हणजेच काय, तर गणराज्य म्हणजे काय, तर जनतेचं राज्य. आणि आज सव्वीस जानेवारी या दिवसाला ते इम्प्लिमेंट करण्यात आलं होतं, लागू करण्यात आलं होतं की या देशाचे भारतवासीच या देशाचे शासक असते आणि आपल्याला शासन करण्यासाठी आपणच जनतेमधून नियम बनवले जाते आणि त्याचे पालन केले जाते. हेच एकमात्र उद्देश घेऊन आपण आज अ, हा कार्यक्रम पार पाडला. असे कार्यक्रम अ, वेळोवेळी आपल्या युवा शक्ती मंडळातर्फे घडवून आणल्या जाते आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीत परिश्रम घेतात आणि असे कार्यक्रम पार पाडतात आणि भविष्यात सुद्धा असेच मोठमोठे कार्यक्रम ते पार पाडतील अशी अपेक्षा करतो आणि धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.